नमस्कार मित्रांनो, Prime News Solapur या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर पाहू शकता, हा रोड आहे दत्त मंदिर ते यशवंतराव चव्हाण महाविद्यालय ते तहसील कार्यालय Karmala. या रोडचं काम खूप दिवसांपासून, खूप वर्षांपासून रखडलेलं होतं. या रोडने नागरिकांना प्रवास करताना खूप अडचण येत होती, पण अखेर हे काम सुरू झालं आहे आणि आता नागरिकांमधून या कामाचं स्वागत होत आहे. काम पूर्णपणे सुरू झालं आहे. सध्या खडी टाकून रोलरच्या साह्याने ते चेपून घेण्याचं काम चालू आहे. पलीकडेही काम चालू आहे. आपल्या करमाळ्यामध्ये असंच जर पूर्ण करमाळ्यामध्ये काम लगेच सुरू झाली तर येणाऱ्या पावसाळ्यामध्ये होणारे अपघात टाळता येतील, कारण खड्ड्यांमध्ये पाणी साठल्यानंतर प्रवाशांना ज्या गाड्या असतात, मोटरसायकल असेल किंवा फोर व्हीलर असेल, त्यांना खड्ड्यात पाणी साठल्यामुळं खड्डा किती मोठा आहे तो कळत नाही आणि गाडी आदळते आणि तिथं नाहक प्रवाशाला त्रास होतो, गाडीचं नुकसान होतं. पाहू शकता, शेवटपर्यंत खडी टाकण्याचं काम झालेलं आहे. हा दत्त मंदिर परिसरामधला चौक आहे. तिथून हा रोड जातो आपल्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालयापर्यंत आणि तिथून सरळ तहसील कार्यालयापर्यंत जातो. हा रोड पूर्णपणे खराब होता. याच्यावरून प्रवास करताना प्रवाशांना असा त्रास होत होता. रस्ता नव्हताच असं म्हणलं तरी काय वावगं नाही, कारण खड्डेच खड्डे होते, रस्ता कुठंच नव्हता या रोडवरती. त्यामुळं आता तर बघूयात किती दिवसात काम पूर्ण होतं आहे आणि चांगल्या प्रकारे काम चालू आहे मित्रांनो हे. तर असंच प्रशासनाला विनंती राहील की करमाळ्यामध्ये बाकीच्या ठिकाणी जे खड्डे आहेत ते जरी संबंधित प्रशासनाने बुडवून घेतले तर नागरिक खुश होतील आणि दळणवळणासाठी जो प्रवास आहे तो सुखकर होईल, ट्रॅफिक होणार नाही. अशीच नागरिकांची इच्छा आहे की Karmala बस स्थानक ते छत्रपती शिवाजी महाराज स्मारक आहे, तो जो रोड आहे त्याला जुना बायपासही म्हटलं जातं, तो पूर्णपणे खराब आहे, त्याची पण अवस्था खूप बिकट आहे. जर तिथं लक्ष देता आलं प्रशासनाला, संबंधित प्रशासनाला, आणि तिथलं काम जर असंच लवकरात लवकर चालू करण्यात आलं तर भरपूर काही ज्या अडचणी आहेत त्या सुटतील. तसंच राशीन रोड जो आहे, महात्मा फुले पुतळा ते रंभापुरा गल्ली आणि तिथून पुढं वडा आहे, त्या वड्यापासून महात्मा फुले पुतळ्याजवळ जे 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 खड्डे आहेत तिथेही किमान असे खड्डे बुजवले तरी होऊन जाते. तिथं काय असा रोड बनवण्याची आवश्यकता नाही, बाकीच्या ठिकाणीही रोड बनवण्याची आवश्यकता नाही. जिथं जिथं खड्डे आहेत ते जरी ह्या प्रशासनाने जरी बुजवले तरी खूप मोठ्या अडचणी दूर होतात. असंच रोड बनवायचाच झाला तर फक्त Karmala बस स्थानक ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकापर्यंत रोड बनवण्याची गरज आहे. तर पाहूयात प्रशासन किती दिवसात या गोष्टी सगळ्या पूर्ण करत आहे.